आयला त्या घाबड्यानी का नाही वैताग वैताग आणलाय. त्याच्या आईला त्याच्या गाबडे कसलं झालं काय माहिती. अरे रातून दिवसा आम्ही त्या शेतात आपदत होतो तेव्हा कुठंतरी धान्य बघाय भेटत होतं. आणि याची काय ती तिथून आलं आणि तिथून आलं. काय त्याच्या आईला वैतागवाडी निसती. अभि सांगतोय त्याला जेव्हा ही जळून जाईन जळून जाईन, ऐकल तर शपथ. आता त्याच्यात काय मुतायचं का? येऊ दे गाबड्याला, बघतोच आता.
अण्णा मित्रांसोबत फिरायला गेलतो का तिथं पण जाऊ नाही काय? उगा जिथं जाईन तिथं तिथं तसलंच तुम्ही लागा- लावलं.
अरे त्या रानाकडं बघा, त्याला पाणी नाही लागा, आलेलं पीक चांगलं नासून चाललं. अरे मित्र कुत्र बरी बोकांडी बसायला लागते ती. रान सोडलं, घर सोडलं, गेला बोंबलत सकाळ सकाळ.
काय होती जमिनीत मुतायचं मुतायचं सारखं माझ्या मागे लावलंय लय. जर तुम्हाला क्यू येत असेल त्या जमिनीत तर तुमचं तुम्ही जाऊन मुता. आणि मला जर तसलं म्हणलात का नाही पुढं, मग मी जमीनच करायला नाही. लय जर तुम्हाला ती जमिनीची क्यू येत असेल तर जाऊन तुमचं तुम्ही करत जावा. उगा मला तसलं म्हणल्याला पटत नाही, तुम्हाला माहिती तरी मुद्दामून तुम्ही तसं म्हणता. मग बघा, मग मी तर जमीनच करायला नाही, जाईन निघून. मग माझं मी बघीन माझं मी. काय एवढं काय तुमच्या वाचून माझं नडत नाही.